नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे. गणेशोत्सवाच्या एका प्रदीर्घ विश्रांतीनंतर आपले सगळ्यांचे माझ्या MahaRhushitrian_Tales या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज माझे शिवराय या मालिकेमध्ये आपण एक छोटासा रिकॅप म्हणजेच पहिल्या भागापासून मागच्या भागापर्यंतचा एक मागोवा घेणार. चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करूया. इसवी सन 1630 मध्ये ज्यावेळी शिवाजी महाराजांचा शिवनेरीवर जन्म झाला त्यावेळी महाराष्ट्राची म्हणजेच त्यावेळच्या दख्खनची परिस्थिती अत्यंत बिकट आणि धामधुमीची अशी होती. एका बाजूला सतत पडणारे दुष्काळ, बेसुमार दारिद्र्य, लोकांची होणारी उपासमार होती, तर दुसऱ्या बाजूला आदिलशहा, निजामशहा आणि मोगल यांच्यासारख्या सत्ताधीशांची सत्तेसाठी चालू असणारी साठमारी होती. प्रजेकडे कुणाचेही लक्ष नव्हते. अशा या बिकट परिस्थितीमध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला. मोडकळीस आलेल्या निजामशाहीला निजामशहाचाच एक वारस गादीवर बसवून वाचवण्याचा शहाजीराजांनी प्रयत्न सुरू केला. परंतु इसवी सन 1636च्या आसपास शहाजहान आणि आदिलशहा यांच्यामध्ये एक तह झाला. या तहाच्या एका कलमानुसार आदिलशहाने मोगलांची म्हणजेच शहाजहानचे मांडलिकत्व पत्करले, तर दुसऱ्या कलमाप्रमाणे निजामशाही खालसा करून त्यांचा प्रांत आपापसात वाटून घ्यायचे ठरले. आता आदिलशहा आणि मोगल यांच्या संयुक्त फौजा शहाजीराजांवर चालून आल्या. शहाजीराजांनी अत्यंत निकराने त्यांचा सामना केला, परंतु या संयुक्त ताकदीच्या समोर त्यांचे प्रयत्न खुजे ठरले. शेवटी ऑक्टोबर 1636 मध्ये त्यांनी आपली शस्त्र खाली ठेवली. याचबरोबर निजामशाहीचा अंत झाला आणि शहाजीराजांना आदिलशहाची नोकरी पत्करून दूर कर्नाटकात जायला लागले. इथपर्यंत म्हणजेच 1636 पर्यंत शिवाजी महाराज जिजाऊंसोबत शिवनेरीवरच होते. आदिलशहाची नोकरी पत्करत असतानाच शहाजीराजांची पुणे, सुपे आणि बारा मावळांचा काही प्रदेश असलेली ही जहागिरी शहाजीराजांकडेच आदिलशहाने कायम केली. या जहागिरीचा कारभार पाहण्यासाठी शिवबा आणि जिजाऊ जहागिरीचे कारभारी दादोजी पंत कोंडदेव यांच्यासोबत पुण्याला आले. निजामशाही, आदिलशाही आणि मोगल यांच्या सत्ता संघर्षात पुण्याच्या परिसराची राख रांगोळी झाली होती. आदिलशाही फौजांनी गावाची तटबंदी, वेशी सुरुंग लावून उडवल्या होत्या. घरे, शेते जाळून टाकली होती. पुण्यात अक्षरशः गाढवाचा नांगर फिरवून शेत जमिनीत एक लोखंडी पहार ठोकून ठेवले. याचाच अर्थ आता इथे वस्ती नाही आणि म्हणूनच प्रजा पुणे परिसरातून परागंदा झाली होती.
अशा बेचिराग झालेल्या पुण्यामध्ये जिजाऊंनी पाय ठेवले. जिजाऊंनी दादोजी पंतांच्या मदतीने पुण्याचा कायापालट केला. लोखंडी पहार काढून फेकून देण्यात आली. ज्या गावावर गाढवाचा नांगर फिरवला गेला होता तेथे आता सोन्याच्या नांगराने जमीन नांगरली गेली. प्रजेला धीर देऊन परत आणण्यात आले. जमिनी लागवडीखाली आणण्यात आल्या. कसबा गणपती सह इतर मंदिरांचा सुद्धा जीर्णोद्धार केला गेला. जिजाऊंनी प्रजेवर आपल्या मायेची सावली धरली. त्या सगळ्यांच्याच आऊसाहेब झाल्या. शिवबाबद्दल आणि जिजाऊंबद्दल आता प्रजेला आदर आणि प्रेम वाटू लागले. हळूहळू पुणे आणि त्याचा परिसर नांदता होऊ लागला. पुण्यात असतानाच शिवबांचे शिक्षणही चालू झाले. लिहिण्या वाचण्याबरोबरच क्षत्रियांच्या मुलांना आवश्यक असलेले शस्त्रास्त्र चालवण्याचे, अश्वारोहणाचे आणि राजकारणाचे शिक्षणही शिवबांना द्यायला सुरुवात झाली. शिवबा सदरेवरील कामकाज आणि न्यायनिवाडे जवळून पाहत होते. त्याचबरोबर शिवबा दादाजी कोंडदेवांबरोबर जहागिरीच्या परिसरात फिरत होते. तेथे त्यांना तानाजी, सूर्याजी, येसाजी, चिमणाजी, बाळाजी यांच्यासारखे जीवाभावाचे मित्र मिळाले. याच मित्रांनी पुढे स्वराज्य निर्मितीमध्ये शिवाजी महाराजांना मोलाचे सहकार्य केले आणि वेळ पडेल त्यावेळी त्यांनी आपल्या सर्वोच्च म्हणजे प्राणाच्या बलिदान देण्यापासूनही मागे पुढे पाहिले नाही. 16 मे 1640 रोजी शिवबांचे निंबाळकरांच्या मुलीबरोबर म्हणजेच सईबाईंबरोबर लग्न झाले. त्यानंतर काही दिवसांनी म्हणजे 1641 मध्ये शहाजीराजांनी शिवबा आणि जिजाऊंना बंगळुरास बोलवून घेतले. आपण लग्नाला हजर नसल्यामुळे शहाजीराजांनी मोहित्यांच्या मुलीबरोबर म्हणजे सोयराबाईंबरोबर शिवाजी महाराजांचे दुसरे लग्न मोठ्या थाटामाटात लावून दिले. पुढे काही काळ शिवबा बंगळुरासच वास्तव्यास होते. तेथून ते शहाजीराजांबरोबर विजापूरला आले. विजापूरच्या भेटीच्या दरम्यान शिवबांना आदिलशहाचा दरबार आणि कारभार जवळून पाहायला मिळाला. लवकरच विजापुरातूनच जिजाऊ आणि शिवबा पुन्हा एकदा दादोजी पंतांबरोबर पुण्याकडे रवाना झाले. परंतु यावेळी शहाजीराजांनी त्यांना आपली काही मातब्बर मंडळी, थोडे सैन्य आणि थोडी संपत्ती सुद्धा दिली. शिवरायांच्या बालपणाची खूप थोडी माहिती उपलब्ध आहे. त्यामुळेच काही इतिहासकारांच्या म्हणण्याप्रमाणे इसवी सन 1636 ते 1642 शिवबा जिजाऊंसह शहाजीराजांबरोबर बंगळुरातच होते आणि 1642 मध्ये ते पुण्यास आले. एवढे मात्र नक्की की काही काळ का होईना पण शिवबा शहाजीराजांबरोबर बंगळुरास वास्तव्यास नक्की होते.
इसवी सन 1642 मध्ये शिवबा पुण्यात आल्यानंतर इसवी सन 1642 मध्ये शिवबा पुण्यात परत आले त्यावेळी त्यांचे वय 12 वर्षाचे होते. आता शिवबांकडे स्वतंत्र ध्वज, पेशवा, अनुभवी मुत्सद्दी, काही सैन्य आणि थोडीफार साधन सामुग्री. पुण्यात परत आल्यानंतरच शिवबांच्या कर्तृत्वाला आणि राष्ट्रनिर्मितीला सुरुवात झाली असे म्हणावे लागेल. दादोजी पंतांच्या अनुभवाचा लाभ घेत शिवबांनी 12 मावळे आपल्या वर्चस्वाखाली आणायला सुरुवात केली. मावळखोरी संघटित झाल्यानंतर शिवबांनी आपले लक्ष किल्ल्यांकडे वळवले, कारण साऱ्या राज्याचे सार ते दुर्ग. ज्याच्या हातात किल्ले तो मुलखावर प्रभावीपणे नियंत्रण करू शकतो हे शिवबांना चांगलेच ठाऊक होते. शिवबांनी रोहिडेच्या भागात हालचाली करून रोहिडा, तोरणा हे आपल्या ताब्यात आणले. तोरण्याच्याच पूर्वेला असलेला मुरुंबदेवाचा डोंगर ताब्यात आणून शिवाजीराजांनी तेथे एक किल्ला बांधायला सुरुवात केली. हाच आपल्या सगळ्यांचा लाडका राजगड. असे दिसून येते की वयाच्या 15व्या वर्षापासून म्हणजेच 1645 पासून शिवबांनी स्वतंत्रपणे कारभार पाहायला सुरुवात केली. या लहान वयात सुद्धा त्यांच्या मनात त्यांच्या ध्येयाबद्दल, स्वराज्याबद्दल संपूर्ण स्पष्टता होती असे दिसून येते. हे सांगणे अवघड आहे की वयाच्या कोणत्या वर्षी शिवाजी महाराजांच्या मनात स्वतंत्र राष्ट्र निर्माण करावे याची स्फूर्ती झाली, परंतु 17 एप्रिल 1645 रोजी शिवबांनी दादोजी नरसप्रभू देशपांडे यांना लिहिलेल्या पत्रात हिंदवी स्वराज्य आणि हे राज्य व्हावे हे श्रींच्या मनात फार आहे असा स्पष्ट उल्लेख सापडतो. याचाच अर्थ 15व्या वर्षापासून आधी कधीतरी शिवाजी महाराजांच्या मनात आपण एक स्वतंत्र राष्ट्र निर्माण करावे याची स्फूर्ती होती आणि 15व्या वर्षापर्यंत शिवाजी महाराजांच्या मनात त्याची पूर्ण स्पष्टता होती. शिवाजी महाराजांच्या जुन्या पत्रांमधील 28 जानेवारी 1646 आणि 25 ऑगस्ट 1648 या पत्रांवर शिवाजी महाराजांची प्रतिपश्च चंद्रलेखे व वर्धिष्णू विष्णू वंदिता सहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते ही मुद्रा उठवलेली दिसते. त्याचबरोबर पत्राच्या शेवटी मर्यादिय विराजिते म्हणजेच येथे समाप्ती होते अशा मजकुराची समाप्ती मुद्रा सुद्धा उठवलेली आहे. इसवी सन 1647च्या मार्च महिन्यात एका जीवघेण्या आजारात दादोजी पंतांचा मृत्यू झाला.
दादोजी पंत शहाजीराजांच्या पुण्याच्या जहागिरीबरोबरच आदिलशहाचे कोंढाण्याचे अधिकारी सुद्धा होते. शिवबांना हे माहिती होते की दादोजी पंतांच्या मृत्यूमुळे आदिलशहा कोंढाण्यावर नवीन अधिकारी नेमला. अपेक्षेप्रमाणे आदिलशहाने शिरवळचा पूर्वीचा ठाणेदार मिया रहीम अहमद याची कोंढाण्याचा सुभेदार म्हणून नेमणूक केली. तो विजापुराहून कोंढाण्याला आला. त्याने 2 ऑगस्ट 1648 रोजी शिरवळ ठाणे परत आपल्या ताब्यात घेतले. शिवबा अगदी काळजीपूर्वक या सर्व हालचाली निहाळत होते. याच वेळी आदिलशहा मृत्यूपंथाला लागला होता आणि विजापूरकरांची संपूर्ण ताकद आणि लक्ष दक्षिणेत लागले होते. या संधीचा फायदा घेत शिवबांनी मिया रहीम साहेबांना हुसकून लावले आणि कोंढाणा आपल्या ताब्यात घेतला. कोंढाणा ताब्यात घेणे म्हणजे सरळ सरळ आदिलशहा विरुद्ध पुकारलेले बंड आणि आदिलशहा आता याच्याकडे दुर्लक्ष करणे शक्य नव्हते. आधीच आदिलशहाचा दाट विश्वास होता की आपल्या मुलाच्या कारवाईच्या पाठीमागे शहाजीराजांचा नक्की हात आहे आणि त्याचे कान भरणारेही कमी नव्हते. या सगळ्याचा परिणाम म्हणून 15 जुलै 1648 रोजी शहाजीराजांना अफजल खान, बाजी घोरपडे, मुस्तफा खान यांनी दगलबाजीने कैद केले. त्यांची विजापूरकडे रवानगी करण्यात आली आणि कोंढाणा ताब्यात घेण्यासाठी आदिलशहाने फत्ते खानाला फौज घेऊन कोंढाण्याकडे रवाना केले. ऑगस्ट 1648 मध्ये फत्ते खानाने मोहिमेची तयारी सुरू केली. हीच स्वराज्याची पहिली लढाई ठरणार होती. 18 वर्षाच्या लहानग्या शिवबांपुढे हे दुहेरी संकट आता उभे राहिले होते. वडिलांना वाचवायला जावे तर नुकतेच उमलू पाहणारे स्वराज्य गमवावे लागेल आणि जर स्वराज्य वाचवावे तर वडील हमखास मारले जाणार होते. फत्तेखानाच्या फौजा स्वराज्याकडे दौडू लागल्या होत्या, त्यामुळे आता शरणागतीचा पर्याय सुद्धा उरला. अशा बिकट परिस्थितीमध्ये आणि एवढ्या छोट्या वयामध्ये अगदी मुरलेल्या राजकारण्यांना आणि मुरब्यांना मात देईल अशी एक युक्ती शिवाजी महाराजांनी शोधून काढली. शिवबांनी आदिलशहाला मोगलांचा शह देऊन त्यांची सुटका करून घ्यायचे ठरवले आणि त्यासाठी दख्खनचा सुभेदार शहाजादा मुराद बख्श याच्याशी त्यांनी पत्रव्यवहार चालू केला. याचबरोबर त्यांनी फतेखानाच्या स्वारीला तोंड देण्यासाठी जुळवाजुळव सुद्धा सुरू केली. या मोहिमेत स्वराज्याची नासाडी होऊ नये म्हणून त्यांनी पुरंदरवरून शत्रूला तोंड द्यायचे ठरवले. पुरंदर किल्ला 6 ऑक्टोबर 1648च्या दरम्यान त्यांनी आपल्या ताब्यात आणला. फतेखान कोंढाणा ताब्यात घेण्यासाठी निघाला खरा, परंतु शिवबा पुरंदरला आल्यामुळे त्याने आपला मार्ग सासवडकडे वळवला आणि त्याने खळद बेलसरच्या परिसरात आपली छावणी टाकली.
हाच परिसर स्वराज्याच्या पहिल्या लढाईची युद्धभूमी ठरला. बेलसरला आल्या आल्या फतेखानाने आपला सरदार बाळाजी हैबतराव याला शिरवळचे ठाणे आणि सुभानमंगळ जिंकण्यासाठी पाठवून दिले. खानाला विजयाचा आनंद मिळवून देण्यासाठी आणि बेसावध करण्यासाठी महाराजांनी त्याचा फारसा प्रतिकार न करता किल्ला आणि शिरवळचे ठाणे सोडून दिले. किल्ला सहज ताब्यात आला, यामुळे बाळाजी आणि त्याचे सैन्य आनंदित झाले आणि इकडे फतेखान सुद्धा बेसावध झाला. यानंतर मात्र शिवाजी महाराजांनी वेळ न दळवडता आपले सैन्य शिरवळच्या गडीवर पाठवण्याचे ठरवले. गाफील असलेल्या बाळाजीच्या सैन्यावर शिवाजी महाराजांच्या सैन्याने अचानक हमला चढवला आणि हा हा म्हणता किल्ला ताब्यात घेतला. शिवबाराजांनी त्याच वेळी दुसरी तुकडी फतेखानाच्या छावणीवर बेलसरगडीला पाठवली. याचं उद्दिष्ट बेसावध असलेल्या छावणीवर अचानक छापा टाकायचा, जमेल तेवढी कापाकापी करायची, फतेखानाला एक तडाखा द्यायचा आणि रात्रीच्या अंधारात निघून यायचे. बाजी पासलकरांच्या नेतृत्वाखाली या तुकडीने खानाच्या छावणीवर रात्री हमला केला. जमेल तेवढे नुकसान करून रात्रीच्या अंधारात पळून ते पुरंदर येथे आले. दुसऱ्या दिवशी महाराजांच्या अपेक्षेप्रमाणे शिरवळ आणि बेलसर अशा दोन्ही ठिकाणी एका छोट्याशा पोराकडून पराभव मिळाला या कल्पनेने फतेखान अत्यंत संतापला आणि त्या संतापाच्या भरात त्यांनी पुरंदरवर हमला केला. महाराजांचे सैन्य पुरंदरवर तयारच होते. त्यांनी हा हल्ला यशस्वीरित्या परतवून तर लावलाच, परंतु खानाच्या सैन्याचा प्रचंड असा पराभव करून त्याला पळवून लावले. स्वराज्याच्या पहिल्या लढाईत शिवाजी महाराजांचा निर्विवाद असा विजय झाला. लढाई जिंकली, परंतु शहाजीराजे अजूनही कैदेत होते. इथे महाराजांनी आदिलशहाला दिलेली शहाजादा मुराद बक्षाची मात्रा बरोबर लागू पडली. त्याने शहाजहान बादशाहकरवी आदिलशहावर दबाव आणला. शहाजीराजे त्यांच्या मुलांसह मोगलाईत सामील होतील या भीतीने 16 मे 1649ला शहाजीराजांची आदिलशहाने सुटका केली. त्यांचा बहुमान केला, पूर्वीचाच मानमर्तब परत केला आणि त्यांना फर्जंद हा किताबही देण्यात आला. परंतु या सुटकेच्या बदल्यामध्ये शिवबांना आपल्या ताब्यात असलेला कोंढाणा आदिलशहाला परत द्यावा लागला. कोंढाणा जरी परत द्यायला लागला असला तरी सुद्धा आदिलशहाने महाराजांच्या ताब्यात असलेला पुरंदर, राजगड, तोरणा हे किल्ले तसेच ठेवले. याच दरम्यान चाकण, इंदापूर आणि सुपे परगणे परत शहाजीराजांच्या जहागिरीत जोडण्यात आले. 49 मध्ये आदिलशहाने अफजल खानाला वाईचा सुभेदार म्हणून नेमले. वाईचा परगणा शहाजीराजांच्या जहागिरीला लागून असल्यामुळे शिवाजीराजांच्या कारवाईवर वचक ठेवण्यासाठी त्याने अफजल खानासारख्या सरदाराचे तिचे नियोजन केले. अफजल खानाने जावळीच्या भागात महाराजांच्या विरुद्ध कारवाया चालू केल्या.
परंतु त्यानंतरची 4-5 वर्ष शहाजीराजे विजापुरातच होते, त्यामुळे शिवबांना आदिलशहाच्या विरुद्ध कुठलीही कारवाई करता आली नाही. आता आपण थोडे म्हणजेच 2-3 वर्ष मागे आणि जावळीच्या जंगलात जाऊ. जावळी म्हणजे घनदाट अरण्यांनी आणि डोंगरांनी वेढलेला एक प्रदेश. महाबळेश्वर आणि आत्ताचा प्रतापगड यांच्या आजूबाजूला वसलेला हा दुर्गम प्रदेश. या प्रदेशातून कोकणात उतरणाऱ्या खूप साऱ्या महत्वाच्या वाटा जातात, त्यामुळे हा प्रदेश भौगोलिक आणि राजकीय अशा दृष्टीने खूप महत्वाचा प्रदेश होता. या प्रदेशात पिढ्यानपिढ्या मोरे घराण्यांचे वर्चस्व चालू होते. त्यांच्या प्रमुखाला चंद्रराव ही पदवी होती. इसवी सन 1646 मध्ये दादोजी कोंडदेवांच्या मृत्यूच्या थोड्या आधी दौलतराव चंद्रराव मरण पावले. दौलतराव निपुत्रिक होता, त्यामुळे त्याची आई माणकाई हिने शिवथरच्या यशवंतरावाला चंद्रराव बनवण्यासाठी शिवाजी महाराजांची मदत मागितली. हिंदवी स्वराज्याला चंद्ररावाच्या रूपाने एक शक्तिमान मित्र लाभेल म्हणून शिवाजी महाराजांनी सुद्धा माणकाईला सर्वतोपरी मदत करून यशवंतरावाला चंद्ररावाच्या गादीवर बसवले. वास्तविक पाहता मोरे स्वतःला आदिलशहाचे मांडलिक म्हणवत, त्यामुळे हा अधिकार आदिलशहाचा होता. परंतु माणकाईने शिवाजी महाराजांकडे मदत मागितली आणि मोठ्या मनाने शिवाजी महाराजांनी ती केली. मागे सांगितल्याप्रमाणे 1649 मध्ये अफजल खान वाईचा सुभेदार झाला आणि त्याच्या हे लक्षात आले की चंद्ररावाने शिवाजी महाराजांना मदत केली तर शिवाजी महाराजांची ताकद अफाट वाढेल आणि त्याचमुळे त्यांनी जावळी ताब्यात घेण्याचा बेत आखला. चंद्रराव आणि त्याचा कारभारी हनुमंतराव यांना हे कळाले आणि घाबरून जाऊन त्यांनी अफजल खानाची भेट घेऊन त्यांच्याबरोबर एक तह करून टाकला. यानंतर चंद्ररावाने शिवाजी महाराजांच्या विरुद्ध म्हणजे स्वराज्याच्या विरुद्ध कारवाया सुरू केल्या. वारंवार समजावून सुद्धा चंद्रराव ऐकेनासा झाल्यानंतर महाराजांनी जावळी ताब्यात घ्यायचे ठरवले. परंतु महाराज अनुकूल वेळेची वाट आणि लवकरच त्यांना तशी संधी मिळाली. शहाजीराजे, अफजल खान आणि विजापूरची सेना कर्नाटकात रवाना झाली. त्याच वेळी बादशाह सुद्धा आपले अखेरचे दिवस मोजत होता. चंद्ररावाला यावेळी मदत करायला कोणी येणार नाही हे शिवाजी महाराज जाणून होते आणि त्यांनी जावळी काबीज करण्याची योजना आखली. महाराजांनी आपल्या सैन्याची विभागणी दोन तुकड्यांमध्ये केली. एक तुकडी रडतोंडीच्या बाजूने महाराजांनी जावळीच्या जंगलात घुसवली.
त्यामुळे मोऱ्यांचे सगळे लोक या तुकडीचा सामना करण्यासाठी रडतोंडीच्या बाजूला जमा झाले. याच वेळी खुद्द महाराज दुसऱ्या तुकडीस बरोबर महाबळेश्वराकडून निचणीच्या वाटेने थेट जावळीतच उतरले. जावळी कब्जा झाली, परंतु चंद्रराव आपल्या कुटुंबासमवेत पळाला आणि रायरीच्या म्हणजे आत्ताच्या रायगडाच्या आश्रयाला गेला. महाराजांनी जावळीत राहून जावळीची पूर्ण व्यवस्था लावली आणि त्यानंतर 30 मार्च 1656 रोजी रायरीवर महाराजांनी आक्रमण केले. मोऱ्यांनी महिनाभर तो किल्ला भांडवला, परंतु त्यानंतर त्यांचे बळ अपुरे पडले. अखेर हैबतराव आणि बाळाजी नाईक शिळीमकर यांच्या मध्यस्थीने तह झाला. रायरी आणि मोरे महाराजांच्या ताब्यात आले. महाराजांनी चंद्रराव आणि त्याच्या दोन मुलांना चाकणला हलवले, परंतु मोरे इतक्या सहजासहजी बदणारा नव्हता. त्याने तिकडून आदिलशहाशी संधान बांधायचा प्रयत्न सुरू केला. त्याची पत्रे महाराजांच्या लोकांनी पकडली आणि महाराजांनी चंद्ररावाला आणि त्याच्या एका मुलाला ठार मारले. धाकटा मुलगा बाजी पळाला आणि पुढे तो मिर्झा राजे जयसिंग यांना जाऊन मिळाला. जावळी स्वराज्यात सामील होणे ही घटना स्वराज्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाची होती. जावळी प्राप्त झाल्यामुळे स्वराज्याच्या सीमा दुपटीने वाढल्या. शिवबांना कोकणाचे दरवाजे खुले झाले. कोकणातून येणाऱ्या बऱ्याचशा व्यापारी वाटा याच प्रदेशातून वरती येत असल्यामुळे साहजिकच स्वराज्याला करप्राप्तीद्वारे प्रचंड संपत्ती मिळणार. रायरी जो पुढे स्वराज्याची राजधानी आणि तख्ताची जागा झाला तो रायगड स्वराज्यात आला. चंद्रगड, मकरंदगड, सोनगड, चांभारगड, कांगोरी हे किल्ले सुद्धा स्वराज्यात सामील झाले. त्या भोरप्याच्या डोंगरावर शिवाजी महाराजांनी मोरोपंतांकरवी एक बेलाट असा किल्ला 2 वर्षात बांधून घेतला. त्याचे नाव म्हणजे प्रतापगड. या सगळ्याबरोबरच आणखीन एक बहुमोल रत्न स्वराज्यात सामील झाले, ते म्हणजे मुरारबाजी देशपांडे. मुरारबाजींनी पुरंदरच्या लढाईमध्ये अतुल्य साहस आणि पराक्रमाची शर्थ केली आहे. आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागामध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.